नगर तालुक्यातील खारेकर्जुने गावात 5 वर्षीय चिमुरडी रियांका पवार या चिमुरडीवर बिबट्यानं हल्ला करून उचलून नेल्याची घटना घडली आहे. त्यामुळं संपूर्ण गावात एकच भीतीचं वातावरण तयार झालंय. रात्री घराच्या अंगणात खेळत असताना तुरीच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं तिच्यावर हल्ला करून शेतात फरफटत नेलं. तिच्या कुटुंबियांनी आरडाओरडा करत तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अंधाराचा फायदा घेत बिबट्यानं धूम ठोकल्याचं तिचे आजोबा रोहिदास गायकवाड आणि तिची आई ताई पवार यांनी सांगितलं. या घटनेमुळं या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोटच्या मुलीला डोळ्यादेखत उचलून नेल्यामुळं आईच्या डोळ्यातील अश्रू थांबता थांबेनात. या बिबट्याला तातडीनं जेरबंद करण्याची मागणी केली जाते. गेल्या 2 महिन्यांपासून या भागात बिबट्यांचा वावर असून वन विभागाला वारंवार तक्रारी करूनही कोणतीही दखल न घेतल्यामुळं ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. या परिसरात जवळपास 4 ते 5 बिबट्याचा वावर असून याची कल्पना वन विभागाला दिली होती, मात्र वन विभागानं इतर ठिकाणी बंद पिंजरे लावल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. गेल्या 12 तासांपासून या परिसरात रियंकाचा शोध सुरूच आहे.
आम्ही कामावून आलो आणि इथं बसलो बाहेर, पोर स्वयंपाकाला घुसली घरात तेव्हा आणि लगेच ते बिबट्या आला आणि लगेच त्याने हल्ला केला, लगेच हल्ला केला. 650 शंभर तास
काय झालं?
आरोड केला मागं लगेच ते.
मग
आता ते पळाला ते आतून तिकून आली इथं आणि लगेच हल्ला केला त्याने.
पोरगी अशी घरामध्ये आली, मावशी तिची स्वयंपाक करीत होती, ती बाहेर बाय ती बाहेर आली तशीच नेली इकडं त्या बिबट्याने.
सोन्याक सोन्याक
याच्या आधी कधी दिसला होता का बिबट्या? काही हे होतं का?
बोललेली अगोदर बोललेली.
हा आला होता.
वन विभागाचे कर्मचारी आलते का कधी इथे? तुम्ही
नाही, कोणीच नव्हतं आलं इथं.
वारंवार सांगून सुद्धा नाही. 2 महिन्यापासून बिबट्याचा वावर आहे इकडं.
तुम्ही सांगा सर.
बिबट्याचा वावर किती दिवसापासून आहे? तुम्ही वन विभागाला सांगितलं होतं का? सविस्तर सांगा.
सांगितलं होतं, पण त्यांनी इकडं दुसरीकच लावला पिंजरा, इकडं नाही लावलं.
खारेकर्जुने परिसरामध्ये गेल्या 2 महिन्यापासून बिबट्याचा वावर आहे. या ठिकाणी बिबट्यांनी हल्ल्यामध्ये कोणा शेळ्या मेंढ्या असतील, पाळीव कुत्रे यांच्यावर मोठ्या प्रमाणात हल्ला करून त्यांनी या ठिकाणी 2 महिन्यामध्ये दहशतीचं वातावरण तयार केलं होतं. परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवल्यानंतर त्यांनी सांगितलं की एका परिसरात जर तो 8 ते 10 दिवस आढळला तरच आम्हाला त्या ठिकाणी पिंजरा लावता येतो किंवा त्याच्या पायाचे ठसे पाहिजे, अशा परिसरात पिंजरा लावता येतो. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी काय पिंजरा लावलेला नव्हता. 3 दिवसापूर्वी फॉरेस्ट अधिकारी धोत्रे साहेब यांना मी फोनवरून संपर्क केला. फोनवरून संपर्क केला असता त्यांनी या ठिकाणी येऊन लिमगाव घाणा येथील पिंजरा उपलब्ध करून दिला, परंतु पिंजरा नादुरुस्त असल्यामुळे त्या ठिकाणी तो ॲक्टिवेट झाला नाही. त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि त्या ठिकाणी पायाचे ठसे आढळले बिबट्याचे, त्या परिसरात पिंजरा लावला, परंतु खारेकर्जुने गावामध्ये टोटल 5 बिबटे आहेत. एक मादी, तिचे 2 पिल्लं आणि 2 इतर बिबटे असे आहेत. तरी या ठिकाणी एका पिंजऱ्यामध्ये काम होणं शक्य नाही. तरी या ठिकाणी माझी विनंती आहे की या ठिकाणी कमीत कमी 3 ते 4 पिंजरे गावामध्ये लावण्यात यावेत. आणि सरकारला पण या ठिकाणी विनंती आहे की या ठिकाणी सरकार कोट्यवधी रुपये निधी इतरत्र ठिकाणी खर्च करीत असताना या ठिकाणी वन्य प्राणी गावात वस्तीवर येऊन माणसाच्या जीविताला धोका होतो, तरी सरकारने या ठिकाणी कुठेतरी निधीची उपलब्धता करून प्रत्येक गावने या ठिकाणी पिंजरे उपलब्ध करून दिले पाहिजेत, जेणेकरून अशी दुर्दैवी घटना भविष्यात घडणार नाही. या ठिकाणी आम्ही रात्री यांचा आरडओरड झाल्यानंतर या ठिकाणी माझी शेजारीच वस्ती आहे. आम्ही या ठिकाणी सर्व गावातील जवळजवळ एक 700-800 तरुण मंडळींनी रात्री 4 वाजेपर्यंत शोध मोहीम केली. पूर्ण परिसर पिंजून काढला, परंतु त्या ठिकाणी बिबट्याचा व त्या मुलीचा कुठेही ठाव ठिकाण आढळून आला नाही. या ठिकाणी वन अधिकारी तेलोरे साहेब हे देखील आहेत, ते पण रात्री आमच्यासोबत या ठिकाणी अजूनही त्यांचं शोध मोहीम घेण्याचं काम चालू आहे, परंतु अजून आत्तापर्यंत मुलगी कुठेही आढळून आलेली नाही.